गावठे आजपर्यंत सुरळीत चालवत आहोत, चालवित आलेलो आहोत. ह्या झोलादेवीचा महिमा खूप अगाध आहे. तिने ज्या ज्या भक्ताने तिच्याजवळ जे काय नतमस्तक होऊन जे तोकड्या दिल्याने जी वेळोवेळी प्रार्थना केली, त्यांच्या घराचा अनेकांचा उद्धार झालेला आहे. अनेकांच्या.
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ चोगले स्वागत करतो आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजपासून शिमगा महोत्सव चालू झालेला आहे. तर सर्वांना सर्वप्रथम शिमगा महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे पहिली होळी. पहिली होळी म्हणजेच फागपंचमीसुद्धा ह्या नावाने ओळखली जाते. आज सर्वच ठिकाणी शिमग्याची सुरुवात होणार आहे. सो शिमगा म्हटला की आपल्या डोळ्यासमोर होतो तो संकासूर, खेळी, पालखी सोहळा आणि बरेचसे शिमग्यातील छोटे मोठे कार्यक्रम. तर मित्रांनो, शिमगा उत्सवाची ही खरी खासियत ही पालखी सोहळ्यात सुद्धा असते. तर असाच एक गुहागर तालुक्यातील खास असणारा पालखी सोहळा आज मी तिकडे भेट देणार आहे. सो गुहागर तालुक्यातील अशी पालखी जी संपूर्ण शिमगा महोत्सवात बारा गाव फिरते, पहिल्या होळीला फागपंचमीला बाहेर पडते. सो असाच एक पालखी सोहळा मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. पालखी आगमन सोहळ्याची आजची व्हिडिओ असणार आहे. तर आता मी रानवीत आहे, इकडून जाणार आहे पेव्यात, श्री केदारनाथ झोलाई देवी मंदिर इकडे जाणार आहे, पेवे खामशेत ह्या गावी. तर दुपारी तीन साडेतीनचा पालखी आगमन सोहळ्याचा टायमिंग आहे. तर मी लवकरच निघणार आहे, दोन अडीच तास लवकरच निघणार आहे, कारण मी त्या गावी पहिल्यांदाच भेट देणार आहे आणि मंदिरात देखील पहिल्यांदाच भेट देणार आहे. सो माझा हा पहिलाच प्रयत्न असणार आहे व्हिडिओ बनवण्याचा. मी गेल्या वर्षीसुद्धा शिमग्याचे व्लॉग्स व्हिडिओ बनवले होते, पण त्या माझ्या गावातले होते. आता ह्या वर्षी मी बाहेरच्या गावात जाऊन व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच पूर्ण प्रयत्न करेन आणि ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गाडीसुद्धा पार्क केले मंदिराच्या इकडे आणि सोबत माझ्यासोबत आलाय निखिल, इकडे बघताय निखिल आलाय सोबत आणि आम्ही दोघंच आलोय सोबत. मला इकडचं फारसं काही पेवे गावातलं माहिती नाही, त्यामुळे सोबत निखिलला. सो आता आपण मंदिराकडे जाऊया.
सण शिमगा हा आनंदी पेवे गावात गाजतो या. आई पालखी तुझी खांद्यावर घेऊन तल्लीन होतो या.
सण शिमगा हा आनंदी पेवे गावात गाजतो या. आई पालखी तुझी खांद्यावर घेऊन तल्लीन होतो या.
आई माझी झोलाई
आई माझी झोलाई.
बारा खेड्याची मालकीन माय माझी, तुझे रूप आज डोळे भरून पाहतो या.
बारा खेड्यांची मालकीण माय माझी, तुझे रूप आज डोळे भरून पाहतो या. बारा खेड्यांची मालकीण माय माझी, तुझे रूप आज डोळे भरून पाहतो या. बारा खेड्यांची मालकीण माय माझी, तुझे रूप आज डोळे भरून पाहतो या.
तर मित्रांनो, आता मंदिर तुम्ही बघितलं आणि आता आतमध्ये इकडे पालखी आगमनाची तयारी चालू आहे इकडे आतमध्ये आणि तीनचा टायमिंग असणार आहे. इकडे पालखी नाचवतील वगैरे ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन. तर मंडळी, तिकडे आता मंदिराकडे पालखी आगमन सोहळ्याला प्रारंभ होईल. आता तिकडे ढोल आणि खालूबाजा वाजतायत, पण आता जी मी ही तुम्ही व्हिडिओ बघताय ती व्हिडिओ गोप्रोवर शूट केलेली आहे आणि हा गोप्रो सरसी इव्हेंट्स नंदकिशोर दादांनी दिलेला आहे. तर सर्वप्रथम नंदकिशोर दादाचे खूप खूप धन्यवाद. आता आपण जाऊया मंदिरामध्ये आणि आगमन सोहळ्याला थोड्याच वेळात प्रारंभ होईल.
या ठिकाणी आपण आपल्या भोल्या देवीच्या मंदिरासमोर जो होमाचा कार्यक्रम करतो त्याची पूजा या ठिकाणी आपले गुरव पांडुरंग गुरव या ठिकाणी करत आहेत.
त्याचबरोबर श्री केदारनाथ झोलाईदेवी ग्रुप यांच्या वतीनं हा आनंदाचा क्षण आपल्या सर्वांच्या समोर संपन्न होत आहे. श्री श्री झोलाईदेवीचे आशीर्वाद या ग्रुपच्या पाठी प्रगतीमध्ये झोलाईदेवीला साजरा.
फागपंचमी, ह्या फागपंचमीच्या दिनी ह्या पेवे गावाची झोलाईदेवी अनेक कालांतरान अनेक युगायुगापासून तिची रूढ आहे. ह्या रूढीचं जे जोपासना जे पाच गावट्यांच्या पूर्वजांनी जे जे आजोबा पंजोबा जे जे अनेक पिढ्यांनी जे जे काय केलं ते शिष्टाचार आज आम्ही पाच गावठे आजपर्यंत सुरळीत चालवत आहोत, चालवित आलेलो आहोत. ह्या झोलादेवीचा महिमा खूप अगाध आहे. तिने ज्या ज्या भक्ताने तिच्याजवळ जे काय नतमस्तक होऊन जे तोकड्या दिल्याने जी वेळोवेळी प्रार्थना केली त्यांच्या घराचा अनेकांचा उद्धार झालेला आहे, अनेकांच्या पोटपाणी पिकलेलं आहे, अनेकांच्या घरी पाळणं हललेलं आहेत. अशा अनेक तिचा महिमा खूप महिमा मोठा आहे. त्या महिमाच्या दृष्टिकोनातून अनेक दुरून दुरून लोक इथे येतात, तिच्या चरणी नतमस्तक होतात. जे काही त्यांची प्रार्थना असते प्रार्थना ती देवीजवळ करतात आणि ती अगदी नव्याण्णव टक्के लोकांची सक्सेसफुल झालेली आहे. असं आमच्या या पाच गावठ्यांच्या वतीने आम्हाला ते दृष्टांत दिलेलं आहे, तिने दाखवलेलं आहे की वेळोवेळी त्यांच्या तालुवरती हटवून त्यांचं त्यांचं ध्ये ध्येयाचं सांत्वन केलेलं आहे आणि देवीने त्यांची म भक्तांची मनोकामना पूर्ण केलेली आहे. आज ही जो झोळाईदेवी फाग फागपंचमीच्या दिवशी बाहेर पडणार आणि ती खरेकोंडला गणपत गावकर यांच्याकडे जाणार. तिथून ती चोगळे सुरेश चोगळे यांच्या घरी ख पहिला मान असतो आणि त्या पहिल्या मानाच्यावरती तिथे पूजापाठ झाल्याच्या नंतर तळवलीचे काही स्थायिक मानकऱ्यांची घरं घेऊन ती पुढे परचुरीला जाते. परचुरीला भुवडांचा मान असतो, भुवडांकडे ती तिथे ते मानपानाच्या माध्यमातून तिथे ती वस्ती होते. तिथून परचुरीचं सर्व जे काय लोकांची भक्तांची जे काय फुलणं फुलं पाक फुलाची पाकली ही तिच्या चरणाजवळ अर्पण करण्याचं जे तिथले लोक वेळोवेळी करतात. आणि त्याच्यात दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी पहाटे आम्ही देर्दे करंदनेकर करंदनेकर ह्या ब्राह्मणांच्या घरी तिथे सुद्धा जाऊन तिथे देवीचा मोठा मानपान होतो. तो मानपान एवढा असतो की आलेल्या खेळांची एवढी ती सेवा करतात की खूप आतुरतेने ते वाट बघत असतात, तर खूप आनंदाने सेवा करतात. तिथून पालखी पांगारीला जाते, सळे पांगारी पांगारी करून ती विसापूरला वस्तीला येते. विसापूरला देर्देकरांकडे तिची वस्ती होती, तिसरी वस्ती देर्देकरांकडे होते. देर्देकरांच्या नंतर ती कारूलला येते. कारूलला आल्याच्या नंतर तिची त्या कारूलच्या वस्तीच्या दिवशी गौरवाडीच्या वस्ती तिथे वस्ती होते. तिथून पुढे वाटचाल दुसऱ्या दिवशी होते. ती पवार सकरी घेऊन पवार सकरी राणवी ते अंजनवेल कातलवाडी कातलवाडीला तिचा मुक्कामाला जाते. सकाळी किंवा सहा वाजेपर्यंत किंवा सात वाजेपर्यंत पण पहिले पूर्वज पोचले, पण आता कोरोनाच्या माध्यमातून कोरोनाने मोठा ह्या सर्व खेळांच्या चालूवरती हात ठेवला आणि एकत्रित या पूजा आल्या. एकत्रित या पूजा आल्यामुळे आम्ही तिथे साडे अकरा वाजेपर्यंत कातलवाडीला पोहोचतो. दुसऱ्या दिवशी आमची बिराडावरती वस्ती असते. सर्व बाजारपेठ घेऊन आम्ही बिराडावरती वस्तीला जातो. सातव्या होळीच्या दिवशी तिथे उतरास कालकीची आणि जाकाय मानाची दोन पालखीची भेट होते. भक्तगण व सातव्या होळीच्या दिवशी सगळे आवर्जून भक्तगणांना मला माझी नम्र विनंती, आमच्या पाच गावठ्यांची नम्र विनंती आहे, त्या लोकांनी सुद्धा आवर्जून खूप की असं कधी आनंद होत नाही. ज्यावेळेस त्यांची मिटिंग आमची झाली त्या मिटिंगमध्ये त्या लोकांनी सांगितलं की असाच भरभराट त्या उत्सवाला निर्माण करा आणि हा उत्सव आनंदानंद पुढे चालवूया, तुम्ही आम्ही सगळं चालवणार आहोत, तर चालत राहील. तसंच तिथून ती भेटीवट झाली की घरडवाडीवरती ती वस्तीला जाते. तिथून घरडवाडी वस्ती झाली की वेलदूर घेऊन ती पुन्हा नवानगर येथे तिथे वस्तीला जाते. रोहिलकरांकडे नवानगरला वस्तीला जाते. रोहिलकरांकडे वस्ती झाली की दुसऱ्या दिवशी ढोपा कालकीची भेट भेट होते. तिथे कालकी जोळाची भेट होते. ती खूप प्राचीन कालापासून आहे. ज्या या पूर्वजांनी आमच्या रूढी चालवलेल्या आहेत त्या रूढी आज आमचे पाच गावठे ज्या कुळात आम्ही जन्माला आलो ते अगदी पद्धतशीररित्या जेवढं आमच्या चुका न होत होती त्या सर्व ती पदरात घेऊन पुढे आम्हाला चालवत चाललेली आहे. आमची चतुर्शीतील बालगोपाल रयाली त्या चुकासुद्धा कुठल्याही सण करून सगळं ते एक रंग रंग आहे त्या रंगाला अतिशय चांगल्या परीने सहकार्य करून हा कार्यक्रम पुढे नेतात. तिथून झोपावा झालं की पालखी होमावरती येते. होमाला होमाला सगळं चतुर्शीतील बालगोपाल आली जत्रा मोठी भरते आणि त्या जत्रेच्या माध्यमातून सकाळी पहाटे भद्रेला आमचा होम लागतो. होम लागला की दुसऱ्या दिवशी सकाळी त्रिशूल खेमजोलाची भेट होते आणि तिथे सगळी चतुर्शीमा अनेक काही लोक लांबून लांबून येतात. तिथून झालं की पुन्हा रंगपंचमीची आमची सांड भरते आणि त्या सांड भरल्याच्या नंतर आमच्या गावात पालखी घरं घेते. घरं घेऊन झालं की लाचची पालखी तळवली सुकायची भेट. ही सुकायची भेट झाली की नंतर आमच्या खरेकोंडला पालखी येते. खरेकोंड नंतर गुरवकोंड नंतर सुतारवाडी, सुतारवाडी करून गुरवकांची तिथे वस्ती होते आणि दुसऱ्या दिवशी आमचा देवलात देव येते आणि शिपणा होतो. अशा परीने आमच्या गावातून अगदी पहिली सुरुवात रंगपंचमीच्या दिवशी पारदलवाडी घेते, तिथून गौलवाडी घेते, गौलवाडी झाली की खामशेत घेते, खामशेत घेतले की तिथून ती भेटायला जाते, तळवलीला भेटायला जाते. अशा रीतीने जे पूर्वजांनी रीतिरिवाज चालवला आहे ते रीतिरिवाज आम्ही पाच गावठे आमची रयाली खांद्यावरती घेऊन चालवते आणि चालवण्यासाठी तिने मोठं बळ दिलं आहे. या बळाच्या माध्यमातून कुठलाही तंटा बिघाडा कधीही आमच्या पालखीजवळ आतापर्यंत आमच्या पूर्वजांनी किंवा आमच्या रयालीने कोणीही पाहिलंही नाही आणि तंटा बिघाडा होऊ नये अशा दृष्टिकोनातून आम्ही पाच गावठे प्रत्येक वेळेवर तिच्याजवळ नतमस्तक होतो आणि अशा दृष्टिकोनातून आनंदी आनंदात शिमगा ती पार पडते.
विनंती या ठिकाणी आपण युट्यूबच्या माध्यमातून पाहतो, युट्यूब चालू आहे त्यांच्या माध्यमातून गावकऱ्यांच्या. त्याचप्रमाणे युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचं काम आहे. या ठिकाणी सौरभ चोगळे रानवेतून या ठिकाणी युट्यूबच्या माध्यमातून दाखवण्याचं काम करणार करताय आणि ते परत सुद्धा या ठिकाणी आपल्या मंदिरामध्ये बाहेर पालखी पडेपर्यंत या ठिकाणी करणार सुद्धा आहे. त्यांना पण विनंती करतो की आमची छोटीशी भेटवस्तू त्यांना भेट आणि पुष्प सौरभ जोगळे यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करायचं आहे. मी कृपया सौरभ जोगळे यांना विनंती करतो की त्यांनी स्वागत स्वीकारायचं आहे. व्यंकटी बागले यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत या ठिकाणी. युट्यूब युट्यूबवर आमच्या मित्रांनो या छोट्याशा बाल कलाकारांसाठी अतिशय चांगलं काम या ठिकाणी पोहोचवण्याचं सुद्धा या ठिकाणी दोघं करताय.
नक्कीच या ठिकाणी मित्रांनो त्यांना आपण आपल्या झोलाई देवीला सांगूया की त्यांना आपल्या भरभराटीचं असं युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह प्रसारित होऊ द्या आणि चांगल्या पद्धतीचं त्यांना असं कामकाज पुढे चालवू द्या.
आता देवाला कळी लावतायत. मित्रांनो, आता पालखी मंदिराच्या बाहेर येते.
तर मित्रांनो, पेवे गावच्या श्री झोलाईदेवी पालखीचा आगमन सोहळा तर संपन्न झाला आणि पहिल्याच दिवशी पालखी खरेकोंड ह्या गावी आणि तिथून अशी बरीचशी गावं घेत राहते आणि पाचव्या दिवशी आमच्या गावात म्हणजे रानवी गावात पालखीचं आगमन होतं रात्री. आणि सातव्या ओळीला पेवे गावची पालखी, अंजनवेल गावची पालखी आणि वेलदूर गावची पालखी अशा तीन पालख्यांचा भेटाभेट सोहळा असतो अंजनवेल या ठिकाणी. तर हा संपूर्ण कोकणात खूप मोठा भेटाभेट सोहळा असतो. आणि सर्वप्रथम तेथील गावकऱ्यांचे आणि श्री केदारनाथ झोलाई देवी देवस्थान ट्रस्ट यांचे खूप खूप आभार, कारण त्यांनी माझा तिथे पोचल्यानंतर सत्कार केला. मी अचानक गेलेलो, कोणाला तिकडे माहितीच नव्हतं की मी येणार आहे, व्हिडिओ शूट करणार आहे. मी, निखिल आणि मी आम्ही दोघंच गेलो होतो, कारण तिकडेसुद्धा कोणालाच माहिती नव्हतं, कॉन्टॅक्ट वगैरे कोणाचा काहीच नव्हता. सो मी अचानकच गेलो होतो, दोन तीन दिवसा अगोदर माझं प्लॅनिंग ठरलं होतं. गेलो आणि तिकडे सत्कार झाला, त्या त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. सो ही व्हिडिओ इथेच थांबवतो आहे आणि व्हिडिओत कोणती छोटी मोठी चूक झाली असेल तर मला मनापासून माफ करा, कारण मी सुद्धा नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्कीच करतो आहे. तर आजची व्हिडिओ ही इथेच थांबवतो आहे. व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिमगा महोत्सवाच्या शुभेच्छा.